मम्मी, आज तू काय खाणार आहेस?
मला ना आज काहीतरी छान असं चमचमीत खावं वाटतं गं, मस्त असं भाजी चपाती नाही पाहिजे ना, छान.
मी तुला मॅगी बनवून देऊ?
हो चालेल. कशी बनवणार तू मॅगी?
मी आहे ना मॅगी मस्त नूडल्स सारखी लागणारी बनवणार, एकदम चमचमीत.
अच्छा ठीक आहे, चल बनव मग.
चला या माझ्या.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? आज आपण ना मॅगी बनवणार आहोत. तर आज आपल्याला आरुषी मॅगी बनवून दाखवणार आहे. तिने अशा पद्धतीने सगळं साहित्य घेतलं होतं, बघू शकतात. अशा पद्धतीने मॅगी नूडल्स घेतले होते. एकीकडे आता तिने कढईमध्ये आता ती पाणी ठेवणार आहे. कढई गरम झाली की पाणी ठेवून घेणार. सगळ्या प्रकारचे सॉस वगैरे तिने घेतलेले. तर टोमॅटो घेतला, वटाणा वगैरे घेतला, शिमला मिरची घेतली. छानपैकी तुम्हाला जेवढ्या आवडतील तेवढ्या भाज्या घ्या आणि अशा पद्धतीने एका कढईमध्ये पाणी ठेवून घ्या. बघा, एक तांब्या पाणी ओतलं. आता त्याच्यामध्ये आपण ज्या मॅगी घेतल्या त्या अशाच टाकायच्या जशा आहेत तशा. आपल्याला मॅगी तोडून टाकायची नाही, कारण आपल्याला मॅगी नूडल्स बनवायची. तर तोपर्यंत तिने एक याच्यामध्ये मॅगीचा मसाला होता तो घेतला, एकीकडे चिली फ्लेक्स घेतले, ऑर्गॅनो घेतले, एकजीव करून घेतले. आता ते जोपर्यंत मॅगी शिजते तोपर्यंत इकडे ती भाज्या थोड्याशा कलसून घेणार आहे तेलामध्ये. तर एवढं तेल तिने घेतलं. आता त्याच्यामध्ये शिमला मिरची पहिले ॲड केली आणि शिमला मिरची शिजवून घेते. इकडं बघा, मॅगी पण तिची शिजते, दोन्हीकडे लक्ष आहे बरं का. हां, तर आता इकडं शिमला मिरची पण होते, तिकडं मॅगी शिजते म्हटल्यावरती एका संगतीच आता मॅगी शिजवून घेतली. आपल्याला मॅगी आहे तर आपल्याला 75% म्हणजे 75% आपल्याला मॅगी कुक करून घ्यायची, जास्त आपल्याला शिजवायची नाही मॅगी. तर बघा, अशा पद्धतीने आता तिने शिमला मिरची वगैरे चांगलं हे करून घेतलं. आता इकडे कढईमध्ये कांदा टाकला होता, कांदा थोडासा मऊ होऊ दिला. त्याच्यामध्ये आता वाटाणे टाकले. वाटाणे आणि कांदा छान असा मऊ होईपर्यंत छान असा होऊ द्यायचा. त्याच्यातच आता टाकला आहे टोमॅटो. टोमॅटो टाकल्यावर टोमॅटोसुद्धा छान असा मऊ होऊ द्यायचा. बघा, अशा पद्धतीने छान असा तिने एकत्र परतून घेतला आहे. आणि इकडं साचीची मॅगी बनवून तयार होत होती, फक्त तुम्हाला एक झलक दाखवली. तर इकडं बघा, साचीला येते का मॅगी बनवायला? आपण तिला तिच्या पण हाताने एक दिवस ती बनवून दाखवणार कशी तिला मॅगी येते तशी, म्हणजे आपल्याला कळेल नाही का. साचीला पण छान छान येतात बरं का रेसिपी. बघितली ना तुम्ही काल भाकरी केलेली, सुंदर करते बरं का साची. तर आपण साचीची पण एक दिवस रेसिपी बघूया. आता आरुषीने त्याच्यामध्ये जे सगळे मसाले घेतले होते ते ॲड केले, ते एकजीव करून घेतले. आता त्याच्यामध्ये आवडीप्रमाणे केचप टाकलं, ही ग्रीन चिली सॉस टाकला, रेड चिली सॉस टाकला. त्याच्यामध्ये आता तिने जी मॅगी घेतली होती ती मॅगीसुद्धा अशा पद्धतीने छान अशी एकजीव करून घेतली. आता छान एकजीव झाल्यावरती मग आता काय, आता परत एकत्र एकजीव झाली बघण्यासाठी सारखं परतून परतून घेत होती. तर बघा अशा पद्धतीने सगळे जे आपण साहित्य घेतले होते, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, वटाणा, टोमॅटो,
काहीच नाही आवडत.
मला ती मॅगीच आवडत नाही पहिली बात.
सगळे सॉस,
तुला माझं काम पण नाही आवडत.
कधी बोलली असं?
मॅगी मसाला, असं सगळं जे काही आपण ॲड
मी तर छान.
मग चपात्या बनवायला शिकवणार आहे मी आता.
केलं होतं ना एकत्र छान असं एकजीव करून घेतलं.
आता हे झालेलं आहे बघ दीदीला.
आता त्याच्यावरती
तुला
आता हे झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर मस्त चीज ग्राइंड करून टाकूया.
आपण मस्त असं चीज किसून टाकूया.
त्याचं पूर्ण आहे का ना काय चीज
म्हणजे काय,
काय किती मोठा तुकडा.
चीज चीज मॅगी.
आपली चीज नूडल्स मॅगी तयार आहे खाण्यासाठी.
ते वरचं काय प्लास्टिक.
तर बघा अशा पद्धतीने
आता ह्याला आपण असंच झाकण लावून ठेवूया थोडा वेळ. आता चला आपण खाऊया तोपर्यंत. हे माझं
झाकण ठेवून आणि एक वाफ काढून घेतली.
हे बघा, एकीकडे ही मॅगी बनते तर दुसरीकडे इकडे बघा, ही किचन वट्ट्यावर बसून कोण जेवण बनवतं बघा.
आता इकडं बघा साचीचं चालू आहे. बघा दिसली का तुम्हाला साची कशी किचन ओट्यावर बसलेली आहे ते आणि कशी मॅगीमध्ये मसाला टाकत होती.
इथे माझ्या मॅगीचा काहीच कचरा दिसत नाही, फक्त चीजचा कचरा आहे. इथे असेच मॅगीचा मॅगी पिसले दीदी मम्मीने केली मिक्स.
तर ती तिची साधी मॅगी बनवून खात होती, तिला आवडते तशी.
हा मम्मी आता चालेल. चला चला मम्मी, आता मी याच्यात काढून घेते. आता थोडं साधं होऊन दे
तर मग काय,
हे बघा मॅगी नूडल्स
मॅगी इतकं पण.
दोघींची मॅगी मलाच खावी लागणार होती.
मस्त अशी.
माझी बनतीच आहे.
अजून काय, इकडं आड आणि तिकडं वीर, मम्मीची मज्जा दोघीकडून आहे.
हा हे आवडले असेल. आता मी हे काढून तुम्हाला डेकोरेशन पण करून दाखवते. नाही साहित्य टाकायला
ज्यांच्या मम्मीला मॅगी
बस बस तेवढंच.
एकदम नको
खायला आवडत असेल त्यांनी आमच्या साची आरुषीच्या हाताची मॅगी खायला यावे.
ओ यार, हे ऑनियनच्या जागी हे चांगलं वाटेल.
म्हणजे तुम्हाला एकाच वेळी दोन प्रकारची टेस्ट
जाऊ दे.
बस बस, डेकोरेशन
बघायला किंवा खायला मिळेल ना, त्याच्यामुळे.
चला तर आपण ह्या दोघी मॅगीवर डेकोरेशन करूया.
तर बघा
एकीवरच करणार पाहिजे, दोन दोन कशाला.
तर मी याच्यात टाकून घेते सगळ्यात पहिले कोथिंबीर मस्त अशी.
अशी मॅगी तयार आहे. त्याच्यामध्ये आता मस्त असं डेकोरेशन सजवण्यासाठी तिने मस्त अशी कोथिंबीर घेतली आणि छान अशी
कोणाला माझी मॅगी खायची इच्छा आहे का? नाही, इतकी छान मॅगी बघून कोण खाणार आहे?
ए, तिची पण मॅगी खा, तुला आवडते ना?
छान स्प्रेड करून घेतली होती मॅगी होती.
तिची मॅगी मला खूप आवडते खरं.
आता त्याच्यामध्ये काय मस्त टाकलं चीज किसून आणि खा मग
गाण्याची पाट टाकली. आता आपण याच्यावर ग्राइंड करून टाकूया चीज.
बस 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 बस.
चीज मॅगी.
कोण कोण माझी मॅगी
तर
तुम्हाला आवडत असेल
खायला?
बघा किती सुंदर अशी मॅगी बनवून तयार आहे.
तर, मला नाही आवडत चीज जास्त, पण मग काय आता मुलीने दिलं म्हटल्यावर खावं लागेल.
तर चला मॅगी खाऊया.
अरे मग आता मी तुझ्याकडे येणार. पहिलं दाखव.
जसं पण मिळेल तसं जागेवर बसून मिळेल तर खायला तेवढंच महत्त्वाचं.
बस हा.
बघ मस्त, खूप छान.
थांब, माझ्याकडे काय आयडिया आहे. मी टॉपला एक गोष्ट ठेवते.
तुझ्या ह्याच्यावर ठेव, तू खा चीज.
या मग तुम्ही पण मॅगी खायला.
कोणाला पाहिजे तर मॅगी पहिलेच घेऊन टाका.
आवडली का तुम्हाला ही मॅगीची रेसिपी?
मी जास्त घेतली,
चला आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
जास्त घेतली की ताटातली थोडी.
चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
मला एक चीजचा ए बघ बघ, तुला दाखवलाय.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हां मग मॅगी आवडली ना, चला मग पटपट पटपट लाईक करा बरं.
चला तर आपण मम्मीकडे जाऊ, मम्मीला हे देऊया. चला तर आपण मम्मीकडे घेऊन जाऊया. मम्मी, हे घे मॅगी,
वा, बनवली पण मॅगी. अरे वा, छानच बनवली का तू, मस्त आहे.
खाऊन बघ कशी झाली आहे.
बरं चला, आज आरुषीने आपल्याला मॅगी बनवून दाखवली, या तुम्ही पण खायला. चला.
तर मम्मीला तर माझी मॅगी आवडली, तर तुम्हाला पण आवडली असेल ही रेसिपी तर तुम्ही पण नक्की बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Okay, bye.